नार्वेकर गल्लीतील ज्योतिबा मंदिरात तिसऱ्या श्रावण सोमवारी अमरनाथ आणि वैष्णोदेवीची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली होती. नार्वेकर गल्ली येथील ज्योतिर्लिंग देवस्थानमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तिसऱ्या श्रावण सोमवारी निमित्त अमरनाथ आणि वैष्णोदेवीचे प्रतिकृतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच दादा महाराज अष्टेकर यांच्या 12 ज्योतिर्लिंगाच्या संकल्पनेप्रमाणे यंदाचा 12वा ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर साकारण्यात आला. यावेळी सकाळी ज्योतिबा देवाचा लघु रुद्राभिषेक करून आरती करण्यात आली. त्यानंतर वैष्णोदेवीची ओटी भरून आरती करण्यात आली. त्यानंतर तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भक्तांनी अमरनाथ आणि वैष्णोदेवीचे दर्शन घेतले.
ज्योतिबाच्या नावानं चांगभला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी तिसऱ्या श्रावण सोमवारी दादा महाराज अष्टेकरांची एक संकल्पना होती की 12 ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग नार्वेकर गल्ली ज्योतिबा मंदिरमध्ये 12 ज्योतिर्लिंग साकारायचं आणि यावर्षी आमचा घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग 12वा ज्योतिर्लिंग आहे. हे दादा महाराजच्या अष्टेकरांची संकल्पना होती. त्याच्यानंतर या भक्तमंडळांनी आता ही संकल्पना पुरी करून त्यांची एक इच्छा होती की वयोवृद्ध लोकांना 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन व्हावं आमच्या बेळगाव नगरीत आणि ज्या वयोवृद्ध नागरिकांना अमरनाथला बर्फाची पिंडीचं दर्शन होत नाही, वैष्णोदेवीचं दर्शन होत नाही, त्या लोकांसाठी आम्ही तिसऱ्या सोमवारी वैष्णोदेवीची आणि बर्फाची पिंडी साकारून सगळ्यांची बेळगाव नगरीच्या लोकांची इच्छा पुरी करतो. असे दादा महाराजचे अष्टकांची संकल्पना होती. आता यावर्षी 12वा ज्योतिर्लिंग करून एक हे पुरा झाला, संकल्प पुरा झाला. दादा महाराज अष्टकांचा एक संकल्प होता तो पुरा झाला. आणि सकाळी लघुरुद्र करून सत्यनारायणची पूजा करून रात्री 8 वाजता महाआरती करून देवाला, ज्योतिबा देवाला महानैवेद्य दाखवून या व्रताची सांगता होणार. ज्ञानेश्वर सिद्धराज अष्टेकर.
Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.